कहाँ हो तुम किंग?
मुलाच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने पाठोपाठ आईचाही मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पुजारीमळा परिसरात घडली. प्रीतम दादासो तेरदाळे वय 30 व शोभा दादासो तेरदाळे वय 54 अशी त्यांची नावे आहेत. तर या दोघांच्याही मृत्यूच्या धक्क्याने वडिलांचीही प्रकृती अत्यवस्थ झाली असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हृदयद्रावक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची मिळालेली माहिती अशी, पुजारीमळा परिसरात तेरदाळे कुटुंब राहण्यास आहे. प्रीतम तेरदाळे हा इंजिनियर असून तो लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत एका कंपनीत कामास होता. मंगळवार रात्री प्रीतम हा घरात जेवण केल्यानंतर दारातच गप्पा मारत बसला होता. त्याचवेळी अचानकपणे त्याला हृदयविकाराचा झटका आला. त्यामध्ये तो खाली कोसळला. आई शोभा त्यांच्या समोरच ही घटना घडल्याने त्यांनाही भोवळ आली. भागातील नागरिकांनी आरडाओरडा ऐकून घटनास्थळी धाव घेत प्रीतम याला तातडीने रुग्णालयात नेले. त्याच दरम्यान शोभा यांचीही प्रकृती बिघडल्याने त्यांनाही रुग्णालयात हलविण्यात आले. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आई व मुलाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. मुलापाठोपाठ आईचेही निधन झाल्याचे वृत्त समजताच नातेवाईकांसह भागातील नागरिकांनी रुग्णालयात धाव घेतली. याच दरम्यान पत्नी व मुलगा या दोघांच्या मृत्यूची माहिती समजल्यानंतर दादासो तेरदाळे हेही अत्यवस्थ झाल्याने त्यांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शवविच्छेदनानंतर सौ शोभा आणि प्रीतम यांचा पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रीतम यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे पुजारीमळा परिसरावर शोककळा पसरली होती. मायलेकाचा मृतदेह पाहून अनेकांना अश्रू अनावर झाले होते. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.